नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी पशुपालकांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची योजना वैरण व पशुखाद्य कार्यक्रम आणि या योजनेमध्ये काही महत्त्वपूर्ण असे बदल करून नवीन मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेतील अटी व शर्तीमध्ये बदल करण्यात आलेला आहेत आणि याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण जी आर वीस मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याच्या माध्यमातून आता राज्यामध्ये चारा उत्पादन कार्यक्रम ही योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना चारा उत्पादनासाठी एकरी दीड हजार रुपये शंभर टक्के अनुदान दिलं जात होतं. मात्र चाऱ्याची होत असलेली तूट, शेतकऱ्यांनी चाऱ्याची असलेली गरज या सर्व बाबींचा विचार करून ही योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्या संदर्भातील शासन निर्णय आपण पाहू शकता. दूध उत्पादन वाढीसाठी दुधाळ पशुधनास पुरेशा प्रमाणात पौष्टिक चारा देणं ही प्राथमिक गरज आहे आणि दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी चाऱ्याची तूट कमी करणं हा या योजनेचा मुख्य भाग आहे. आणि याचसाठी आता शेतकऱ्यांना शेतावरती वैरण उत्पादनासाठी प्रोत्साहन पण वैरण बियाणे वाटप कार्यक्रमाऐवजी चारा उत्पादन कार्यक्रम हा सुधारित कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीसपासून दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेचे स्वरूप बघा. प्रति लाभार्थी एक हेक्टरच्या मर्यादेमध्ये वैरण उत्पादन घेण्यासाठी शंभर टक्के अनुदानावरती चार हजार रुपये एवढ्या मर्यादेमध्ये वैरणीच्या बियाण्याच्या ठोंबांचा पुरवठा करण्यात येणार आहे. याच्यामध्ये अटी व शर्ती बघा. पशुधन प्रणाली किंवा केंद्र सरकारने वेळोवेळी निर्देशित केलेल्या प्रणालीवर नोंद असलेली स्वतःची किमान तीन ते चार जनावरे आहेत अशा लाभार्थ्यांस प्राधान्य. वैरण बियाण्यांचा पुरवठा करताना लाभार्थ्यांकडे उत्पादनासाठी स्वतःची शेतजमीन व सिंचनाची सुविधा उपलब्ध असणे आवश्यक आहे. वैरणीच्या उत्पादनासाठी आवश्यक खते, जीवाणू संवर्धके शेतकऱ्यांनी स्वत खर्चाने स्वखर्चाने खरेदी करणे आवश्यक. सर्व प्रवर्गातील शेतकऱ्यांना लाभ घेण्यास पात्र. एका लाभार्थ्यास एका लाभार्थीस एका आर्थिक वर्षात एकदाच लाभ घेता येईल. कार्यक्रम अंमलबजावणी पद कार्यपद्धती बघा. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त लाभार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवतील. मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा परिषद जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त उपलब्ध निधीच्या अधीन राहून लाभार्थ्यांची निवड केली जाईल. या कार्यक्रमांतर्गत ज्वारी, मका, बाजरी, बरसीम, लसूण घास, न्यूट्रीफीड व इतर बियाणे तसेच नेपियर व इतर सुधारित बहुवर्षीय गवत प्रजातींची ठोंबांचे वाटप करण्यात येईल. वैरणीची बियाणे व ठोंबांची खरेदी राष्ट्रीय बियाणे महामंडळ, राज्य बियाणे महामंडळ, इतर शासकीय संस्था, कृषी विद्यापीठे, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ, महाराष्ट्र पशुधन किंवा विकास मंडळांतर्गत प्रक्षेत्रे पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळांतर्गतची प्रक्षेत्रे यांच्याकडून करण्यात यावी. वैरण बियाणांचे वाटप करण्यापूर्वी लाभार्थ्यांना वैरण पिकांच्या लागवडीबाबत तांत्रिक मार्गदर्शन करण्यात यावे. वैरण बियाणे वाटप करताना हंगामानुसार वैरण पिकांची निवड करण्यात यावी. सक्षम प्राधिकारी यांच्या सदर योजनेअंतर्गत निधी वितरणासाठी तांत्रिक व प्रशासकीय मंजुरी घेण्यात यावी. संबंधित जिल्ह्याचे जिल्हा पशुसंवर्धन उपआयुक्त हे योजना अंमलबजावणी अधिकारी व योजनेचे आहरण व संवितरण अधिकारी असतील. प्रादेशिक पशुसंवर्धन सहआयुक्त हे विभागीय तर राज्यस्तरावर आयुक्त पशुसंवर्धन हे संनियंत्रण अधिकारी असतील. सदर कार्यक्रमांतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेल्या वैरण बियाणांपासून जिल्ह्यात चारा उत्पादन होऊन पशुधनाची उत्पादकता वाढीस लागेल आणि चारा टंचाई उद्भवणार नाही याची दक्षता घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमांतर्गत लागवड करण्यात आलेल्या चारा पिकांच्या क्षेत्राने लाभार्थी निहाय भूमिअंकन छायाचित्रण जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात ठेवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत दोन हजार चारशे तीन पशुसंवर्धन एकवीस सामग्री व पुरवठा या उद्दिष्टांखाली संबंधित जिल्हा नियोजन समितीकडे निधीची मागणी. अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या बदलांसह राज्यातील पशुपालकांना आता प्रति हेक्टर चार हजार रुपयेच्या मर्यादेमध्ये चारा पिकांचे बियाणांचे ठोंबांचे वितरण केले जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.